परभणी शहरामध्ये मागील अनेक वर्षापासून लाखो रुपयांचा खर्च करून उभारण्यात आलेली वाहतूक सिग्नल यंत्रणा पूर्णपणे बंद असून ही यंत्रणा सुरू करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. शहरातील विविध भागामध्ये मागील अनेक वर्षापासून हे सिग्नल उभे आहेत, परंतु वापरात नसल्याने अनेक ठिकाणी मध्ये बिघाड झालेला आहे. त्यामुळे हे सिग्नल सुरू करावेत अशी मागणी आता नागरिकांमधून होत आहे.
आज परभणी शहरात महानगरपालिकाच्या वतीने अतिक्रमणाची मोहीम हा परभणी शहर डी ग्रेड मस डी ग्रेडमध्ये असतानासुद्धा परभणीचे महानगरपालिकेचे आय आयुक्त धैर्यशील जाधव साहेब हा ए ग्रेडमध्ये अतिक्रमण करत आहे. तसेच परभणी शहरात जे परभणी शहरातील बंद सिग्नल आहेत ते आम्ही वारंवार निवेदन देऊनसुद्धा सिग्नल चालू होत नाही. तरी आयुक्त साहेबाला मा परभणी शहराच्याकडे नम्र विनंती आहे की त्यांनी सिग्नल चालू करावे. आणि आपण आता परभणी शहरमध्ये नगरसेवक नाही, आपण पैंसष्ट प्रभागाचे राजा आहेत. आपण पैंसष्ट प्रभागामध्ये जे परभणी शहर डी नगर मा डी नगर मारी ना डी नगर महामाली महापालिका आहेत त्यामध्ये आपण जे ते ए ग्रेडमध्ये परभणीचे विकास करावे हा असा आपल्याकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.